येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिवसावर 2 दिवसीय ड्रॅगन पॅलेस कामठी येथे कार्यक्रम आहे आयोजित केलेला आहे, काय सांगाल?
69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमी या ठिकाणी लाखोच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी येत असतात, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्याकरिता. आणि गेल्या 15 वर्षापासून असा अनुभव आहे की दीक्षाभूमीला येणारा प्रत्येक व्यक्ती हा ड्रॅगन पॅलेसला सुद्धा भेट देत असतो. अशा परिस्थितीमध्ये ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी शासकीय प्रशासनातर्फे सुद्धा नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याची सर्व व्यवस्था झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या लोकांसाठी निवासी, तात्पुरती निवासी व्यवस्था, सोबतच मोबाईल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, येणाऱ्या लोकांसाठी बस, ST bus महामंडळातर्फे बसेसची व्यवस्था इत्यादी सर्व प्रशासन करते आहे. पण हे करत असताना दुसरीकडे हा एक महोत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे आणि म्हणून धम्मचक्र महोत्सव असा 2 दिवसीय कार्यक्रम ड्रॅगन पॅलेसमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्यापैकी पहिल्या दिवशी म्हणजे 1 ऑक्टोबरला ड्रॅगन पॅलेस ते डॉक्टर बाबासाहेब सांस्कृतिक केंद्रापर्यंत पंचशील शांती मार्चचं आयोजन आम्ही केलेलं आहे. हा जो पंचशील शांती मार्च आहे, यामध्ये 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन असल्यामुळे 69 मीटरचा पंचशीलचा जो झेंडा राहील तो तिथे उपस्थित असलेले बौद्ध उपासक उपासिका, धम्मसेवक धम्मसेविका, विद्यार्थी यांच्यामार्फत तो मार्चच्या माध्यमातून त्या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस ते बाबासाहेब स्मारक पर्यंत जाणार आहे. दुसरा महत्वाचा कार्यक्रम आहे 1 ऑक्टोबरला, तो म्हणजे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना करत असताना त्यांच्या जीवनाच्या संदर्भामध्ये लोकांना माहिती मिळावी आणि म्हणून भारत सरकारचं जे सेंट्रल ब्युरो आहे त्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्रामध्ये मल्टीमीडिया प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मुख्य कार्यक्रम आहे. भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये सकाळला 10 वाजता विशेष बुद्धवंदना घेण्यात येईल आणि भिक्षू संघातर्फे उपस्थितांना धम्मदेशना सुद्धा देण्यात येणार आहे. दुपारी 12-12:30च्या दरम्यान आम्ही एक नवीन एक प्रकल्प तिथे घेतलेला आहे हातामध्ये, की आपण जे 75 वर्ष संविधानाला पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून संविधानाची जी पुस्तक आहे, संविधानचे जे पुस्तक जे आकार आहे त्याला एक वर्ल्ड रेकॉर्ड तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दुबईमध्ये जे संविधानाच्या पुस्तकाचं रेकॉर्ड तयार झाला होता ते रेकॉर्ड तोडून हा एक गिनीज बुक रेकॉर्डमध्ये येणारा एक प्रकल्प आम्ही हातात घेतलेला आहे. ते संविधानाची पुस्तक तिथे निर्मिती करणार आहोत आणि त्याचं जे सांकेतिक हे आहे सुरुवात ती आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करणार आणि या कार्यक्रमाला माननीय गडकरी साहेब केंद्रीय मंत्री उपस्थित राहतील. केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले साहेब सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहतील. येणाऱ्या लोकांना बाबासाहेबांचं आणि भगवान बुद्धाच्या विचाराचं प्रबोधन व्हावं या दृष्टिकोनातून 1 आणि 2 तारखेला सायंकाळला 7 ते 10 भीम आणि बुद्ध गीतांचा प्रबोधनाचा कार्यक्रम करिता आम्ही एक व्यासपीठ तयार केलेलं आहे. त्यामध्ये स्थानिक कलाकार असतील, नागपूरचे असतील, मुंबईचे कलाकार असतील, त्यांना सादरीकरणाची आम्ही संधी देणार आहोत. अशा पद्धतीने हा 2 दिवसीय धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मला असा विश्वास आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊया. आणि तुम्हाला माहित असेल की आता जी गर्दी आहे ती फक्त दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेसला फक्त धम्मचक्र प्रवर्तनाला येत नसते, तर ती वर्षभर काही लोक येत असतात. पण वर्षभर येणाऱ्या लोकांसाठी कुठे निवासी व्यवस्था अशी नाही आहे. काही लोक विहारात थांबतात, काही लोक अडचणीत असतात, कुठे थांबण्यासारखं तशी जागा नाही आहे. म्हणून ड्रॅगन पॅलेसमध्ये जवळपास 400 लोकांना स्थायी स्वरूपामध्ये निवासी व्यवस्था या वर्षभरात आम्ही करणार आहोत, जेणेकरून वर्षभर येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आम्ही सर्व सोयी उपलब्ध करून देऊ. निवासी, भोजन वगैरे सर्व त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देण्याचा ओगावा सोसायटीने संकल्प केलेला आहे. तर अशा पद्धतीने अजून मला असं वाटते की जसं ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनचा पण एक प्रकल्प आम्ही हातात घेतलेला आहे, जे आता नागपूरवरून मेट्रो येणार आहे कामठीला कन्हानपर्यंत. तर कामठीला ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये आम्ही 2 एकर जागा देणार आणि त्या 2 एकर जागेवर ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन तयार होणार आहे. त्यामुळे मला असं वाटते की लोकांना फार सोयीचं होईल ड्रॅगन पॅलेसला यायला. तर हे एक नवीन प्रकल्प आम्ही लोकांना 2027 पर्यंत उपलब्ध करून देणार आहोत. मला असं वाटते की दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेस हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे. विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस हे शांती, मैत्री व मानव कल्याणकारी विचाराचं केंद्र म्हणून जग प्रसिद्ध झालेलं आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या लोकांना कोणतीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व पाऊल आम्ही उचलणार आहोत भविष्यामध्ये.
ताई, सुरक्षाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर सुरक्षा कशी राहणार आहे?
आपल्याला कदाचित माहित असेल की 15 दिवसापूर्वीच आपले पोलीस आयुक्त यांनी एक आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी, NIT commissioner, Nagpur commissioner सर्व उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये मुख्य आयुक्त जे आहेत त्यांनी कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून ड्रॅगन पॅलेस आणि दीक्षाभूमी या दोन्ही ठिकाणी चोख बंदोबस्त राहणार आहे. म्हणजे येणाऱ्या लोकांना तसं तर आपण इतिहास बघितला तर लाखोच्या संख्येने गेल्या 69 वर्षापासून लोक येत आहेत, पण कोणतीही अप्रिय घटना अशी झालेली नाहीये आजपर्यंत. त्यामुळे भविष्यामध्ये पण ती होणार नाही. पण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून कोणती अडचण निर्माण होऊ नये, कोणती गैरसोय निर्माण होऊ नये आणि लोक सुरक्षितपणे दर्शन घेऊन परत जाता यावं याकरिता पोलिसांनी, प्रशासनाने फार चांगला यावेळेस बंदोबस्त केलेला आहे. त्याचा आढावाही आम्ही घेतलेला आहे आणि आम्ही त्याबद्दल समाधानी आहोत.
आता यावेळेस सर्वात जास्त गर्दी होणार आहे भाविकांची, उपासक उपासिका पण जास्त जास्त लोकसंख्येने उपस्थित राहणार आहे. तर तिथे आपण जसं इस्पितळ वगैरे काही आणखी त्यांचं काही असं काही लावणार आहे?
हे बघा, पोलिसांच्या वतीने एक टावर तयार करण्यात आलेला आहे आणि ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये या टावरच्या माध्यमातून आणि ठिकठिकाणी CCTV camera लावण्याचं पण तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना कुठे फोर व्हीलर पार्क करायचे, ST buses कुठे राहतील, जेवणाची सोय कुठे आहे, टॉयलेटची व्यवस्था कुठे आहे, पिण्याची पाण्याची सोय कुठे आहे, निवासी व्यवस्था कुठे आहे, या सर्व याचं एक रोड मॅप आम्ही तयार केलेला आहे आणि नगरपरिषद कामठी आणि आम्ही मिळून हा रोड मॅप ठिकठिकाणी लावणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या लोकांना एक मार्गदर्शक फलक राहील की ज्याच्यामध्ये लोकांना सर्वांना माहीत होईल की काय व्यवस्था कुठे कुठे केलेली आहे. त्यामुळे या वर्षी तर मला वाटते की आधीच्या वर्षापेक्षा या वर्षी जास्त चांगलं व्यवस्था करण्यात आम्ही पूर्ण करत आहोत.